श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, ईश्वरी शिक्षा कशा होतात? आपण बऱ्याच वेळा म्हणतो की कोणी काही चुकीचं केलं की आपण म्हणतो हां देव त्याला शिक्षा देईल. तर नेमकी ईश्वरी शिक्षा काय असतात हेच आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. प्रत्यक्षामध्ये ईश्वर कोणालाही शिक्षा करत नसतो, परंतु अदृश्य सृष्टीतील देवदेवता, शक्ती, अर्धदेवता, भैरव, क्षेत्रपाल इत्यादी आत्मे प्रत्येक माणसाला त्याच्या चांगल्या कर्माचे व वाईट कर्मांचे फळे देत असतात. वाईट कर्माच्या फळाला आपण ईश्वर शिक्षा असे म्हणतो, तर चांगल्या कर्माच्या फळाला आपण ईश्वरी कृपा असे म्हणतो. या प्रकरणामध्ये आपल्या ईश्वर शिक्षा कशा होतात एवढेच पाहायचे आहे. एखाद्या व्यक्तीला सुधारण्यासाठी भरपूर संधी दिली जाते व त्याला प्रार्थनेचे अनुभव दिले, सज्जन लोकांचा सहवास दिला, सत्पुरुषांचा आशीर्वाद दिले, इतर सर्व करूनही जर त्या माणसाला नम्रता, प्रेम, निस्वार्थ, निर अहंकारता इत्यादी आध्यात्मिक सद्गुण प्रकट झाले नाहीत तर मग ईश्वर शिक्षा व्हायला सुरुवात होते. अशा व्यक्तींच्या मनातील श्रद्धा वातावरणातील क्षुद्र शक्ती नष्ट करतात. पिशाच शक्ती त्यांच्या शरीरात शिरू लागतात. या पिशाच शक्ती अंतःकरणातील श्रद्धा, भक्ती नष्ट करून अशा माणसाला आळशी, श्रद्धाहीन, भक्तिहीन असा बनवतात. त्यांच्या मनात नेहमी वाईट विचार निर्माण करतात. स्वार्थ, अहंकार इत्यादी दुर्गुण पराकोटीचे वाढतात. लोभ वाढू लागतात. विविध मार्गाने पैसा कसा कमवता येईल एवढा विचार त्यांच्या मनात येतो. ईर्ष्या, द्वेष, मत्सर, इतरांवर जळणे असा तो प्रकार करू लागतो. या त्याच्या वागण्यामुळे त्याचे सर्व पुण्य नष्ट होते. किंबहुना वातावरणातील शक्ती त्याचे सर्व पुण्य नष्ट करून टाकतात. घरातील बरकत नष्ट होते. कितीही पैसा कमवला तरी पुरा पडत नाही. मन अशांत व अस्वस्थ असते. मृत्यूनंतर असे लोक पिशाच योनीत हजारो वर्ष तिथे खितपत पडतात. सर्वसाधारणपणे ईश्वरी शिक्षेचे स्वरूप कसे असते याचे हे थोडक्यात केलेले वर्णन. याशिवाय पाप कर्माच्या कठोर शिक्षा होत असतात. या कठोर शिक्षा करताना वातावरणातील शक्ती कुठलीच दयामाया दाखवत नाहीत. जन्मांधता, पंगुत्व, कुरूपत्व, भाजणे, पोलिओ यासारखे रोग, दारिद्र्य, मंद बुद्धी, शिकण्याची इच्छा नसणे, पिशाच बाधा, मुके, आंधळे, बहिरेपणा या सर्व गोष्टी ईश्वरी शिक्षेत गणल्या जातात.
काही सत्ताधारी अधिकारी, श्रीमंत, सावकार असे लोक गोरगरिबांना खूप छळतात, त्रास देतात, परंतु त्यांना काही शिक्षा होत नाही असे दिसून येते. लोक म्हणतात, हे लोक इतके वाईट वागतात तरी ईश्वर यांना शिक्षा करत नाही, हे कसे? याचे उत्तर असे की वरील लोकांजवळ जोपर्यंत पुण्याईचा साठा आहे तोपर्यंत वातावरणातील शक्ती यांना शिक्षा करू शकत नाही. उत्तमपणे वागणाऱ्या या लोकांना पुण्याईचा साठा लवकर संपावा म्हणून वातावरणातील काही शक्ती अशा लोकांना सतत दुर्बुद्धी देत राहतात व लवकरात लवकर यांची पुण्याई संपून जाईल अशी व्यवस्था करतात. परंतु या वाईट लोकातही काही चांगले आत्मे असतात. त्यांची पूर्वजन्माचे सत्तांचे थो लोभाने थोडीफार तपस्या केलेली असते. या तपस्येने हे लोक साठ सत्तर वर्ष एखाद्या देशावर राज्य करतात. त्यांची पुण्याई पूर्णपणे संपेपर्यंत वातावरणातील शक्ती त्यांचे काहीच वाकडं करू शकत नाही. असे लोक प्रजेवर जुलूम करतात, अन्याय करतात. पुण्याई संपल्यावर एक दिवस मरून जातात व नरकामध्ये लाखो वर्ष यातना भोगत राहतात. सर्वसाधारण माणसाच्या बाबतीत त्यांच्यावरील ईश्वरी कृपा नाहीशी होऊ लागते. हे पुढील गोष्टीवरून लक्षात येईलच. त्याला देवाचे काही करावे असे वाटत नाही. जप, स्तोत्रवाचन इत्यादी गोष्टी त्यांच्याकडून होत नाहीत. सद्ग्रंथ वाचण्याची इच्छा होत नाही. पुण्यस्थळी म्हणजे मंदिर, शक्तिपीठ, तीर्थयात्रा, तीर्थस्थानं इत्यादी ठिकाणी त्यांचे जाणे होत नाही. अशा गोष्टी जीवनात घडू लागल्या की ईश्वरी कृपा नाहीशी होऊ लागली असे समजावे. यानंतर अहंकार व दर्प वाढू लागतात. कोणी काही हिताच्या गोष्टी सांगितल्या तर पटेनासे होते. सद्गुण निघून जातात. मनुष्य स्वतःला अतिशहाणा समजू लागतो. इतरांना नावे ठेवणे, इतरांना दोष देणे अशा गोष्टी तो करू लागतो. श्रद्धा निघून जाते. अशा प्रकारे त्याची अधोगती होते. सामान्य सज्जन माणसाची अधोगती कशी होते याचे हे वर्णन आहे. दुष्ट, दुर्जन, उन्मत्त अशा लोकांचा विचार या व्हिडिओमध्ये आपण केलेला आहे. ईश्वरी कृपा कशी नष्ट होते याचा जर सूक्ष्म विचार केला तर समाजातील हजारोपैकी नऊशे नव्याण्णव लोकांवरील ईश्वरी कृपा कमी होत आहे अथवा नष्ट होत आहे असे दिसून येते. प्रार्थनेमध्ये अद्भुत शक्ती असते. कळवळून अथवा तळमळून ईश्वराची प्रार्थना केली असता मानवाला तात्काळ ईश्वराची मदत मिळते. एखाद्या पापी माणसानेही तळमळून ईश्वराची प्रार्थना केल्यास त्यालाही ईश्वरी सृष्टीतून मदत मिळते. परंतु मनुष्य जर पुन्हा पुन्हा त्याच चुका करू लागला, कृतज्ञतेने वागू लागला, पुन्हा पुन्हा स्वार्थासाठी प्रार्थना करू लागला तर मात्र अदृश्य सृष्टीतील देवदेवतांना प्रार्थनेला प्रतिउत्तर देत नाही. प्रार्थनेमध्ये किती अद्भुत शक्ती असते याचे एक उत्तम उदाहरण आठवले. मास्टर सी व्ही व्ही म्हणून एक थोर योगी आंध्र प्रदेशात सुमारे शंभर वर्षापूर्वी होऊन गेले. त्यांचे शिष्य व्ही प्रभाकर शास्त्री या व्ही प्रभाकर शास्त्रींचे एक शिष्य होते. यांचे वय सुमारे पंच्याहत्तर वर्षाचे होते. त्यांना सर्वजण तात्यागुरू म्हणजे आजोबा असे म्हणत. या आजोबांकडे अनेक लोक येत असत. रोग निवारण्याची अद्भुत शक्ती त्यांच्याकडे होती. व्याधीग्रस्त आपली व्याधी त्यांना सांगे. त्या आकाशाकडे बघून हात जोडून म्हणत, मास्टर सी व्ही व्ही नमस्कारम. नंतर ते समोर बसलेल्या सर्वांना मास्टर सी व्ही व्ही नमस्कारम असे म्हणायला सांगत. नंतर सर्वांना दोन तीन मिनिटे शांतपणे बसायला सांगत व या दोन तीन मिनिटांमध्ये ते मास्तर सी व्ही व्हींना उपस्थित जणांच्या व्याधी निवारणार्थ प्रार्थना करत. अशा वेळी उपस्थित जणांना आपली व्याधी पूर्ण बरी झाली आहे असा अनुभव येत असे. या आजोबांच्या सहवासात आणखी एक अद्भुत प्रकार पाहायला मिळत असे. समजा एखाद्या व्यक्तीला लिंबू खाल्ल्यानंतर जर उलटी होत असेल तर डॉक्टरने कधीही लिंबू खाऊ नकोस असे सांगितले असेल तर हे आजोबा आपल्यासमोर बसवून त्या रोगी व्यक्तीला प्रथम दोन चार लिंबाचे सरबत पाजायचे. या आजोबांच्या समोर बसून डॉक्टरांनी जो पदार्थ खाण्यास मनाई केली आहे तो सेवन केला असता रोग्यास काहीही त्रास होत नसे व आजपासून हे भरपूर खात जा असे ते व्याधीग्रस्त माणसाला सांगत असत. अशा प्रकारे हजारो व्याधीग्रस्त लोकांना या वृद्ध आजोबांनी व्याधीमुक्त केले. त्यांच्या प्रार्थनेमध्ये अद्भुत शक्ती होती. तुझ्या प्रार्थनेला मी पावेल असा आशीर्वाद त्यांना ईश्वराने दिलेला होता. प्रार्थनेमध्ये किती अद्भुत शक्ती असते याचे हे उत्तम उदाहरण आहे. महाराष्ट्रातील अनेक लोक देवाला नवस करतात. नवस केल्यानंतर त्यांचे काम होते. हा नवस फेडणे अत्यंत आवश्यक असते. जर नवस फेडला नाही तर मोठे पाप लागते, म्हणून शक्यतो नवस करू नये व नवस केला तर विसरू नये. नवस हे प्रार्थनेचे एक अंग असून नवस केल्यानंतर ज्या देवतेला आपण नवस करतो ती देवता आपल्याला पुण्य उचने देते व त्यामुळे आपले अडलेले कामं होतात. काम झाल्यानंतर नवसामध्ये बोललेली वस्तू देवाला लवकरात लवकर पोहोचवावी लागते. तसे न केल्यास त्या देवतांचा कोप होतो व त्याचे परिणाम पुढील अनेक पिढ्यांना भोगावे लागतात. करावे तसे भरावे हा ईश्वरी नियम सर्वांनाच माहिती आहे. ईश्वराचा आणखी एक असा नियम आहे की आईवडील जे काही कर्म करतात त्या कर्माचे परिणाम मुलांना भोगावे लागतात. या ईश्वरी नियम असंख्य आईवडिलांना माहीत नसतो. असंख्य आईवडिलांनी असंख्य मुले हे नियमाच्या उल्लंघनाची फळे भोगत असतात. हा मुद्दा समजावं म्हणून अनेक सत्यकथा माझ्याकडे आहेत, त्यातलीच ही एक सत्यकथा आहे. मित्रांनो, ईश्वरी कृपा म्हणजे काय, ईश्वरी शिक्षा म्हणजे काय हे तुमच्या या व्हिडिओमधून कळालंच असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आग्रहाची विनंती आहे, प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, तुमच्या मित्रपरिवारामध्ये, तुमच्या ग्रुप्समध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.